पैठण तालुक्यातील टाकळी अंबड येथील धक्कादायक घटना घडली असून जीवितहानी टळली. छाया अशोक गांगुर्डे यांनी उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस हा संत एकनाथ गॅस एजन्सीमार्फत घेतला होता. शनिवार रोजी सकाळी नऊ वाजता टाकळी अंबड येथे गॅसचा स्फोट झाल्यानं खूप सारे संसार उपयुक्त वस्तूचं खूप मोठं नुकसान झालं असून मात्र जीवितहानी टळली. सकाळी अचानक गॅस टाकीनं पेट घेतला, त्यावेळी काही सुचेनासे झाले. आरडाओरड करण्याकरिता बाहेर पडले असता गॅसनं पेट घेऊन मोठा स्फोट झाला. सर्व घर एका आवाजात भस्मसात झालं. त्यात घरगुती सामान, फ्रीज, घरातील वापरात असलेले सर्व भांडे जळून खाक झाले. छाया अशोक गोरडे यांच्या येथे झालेल्या घटनेनं टाकळी अंबड येथील नागरिकांमधून हळहळ व्यक्त होत आहे. त्यांचे झालेले नुकसान बघून एकच ओरड उठली. या स्फोटानं संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली. घराची झालेली नुकसान बाबत गॅस एजन्सीकडून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी टाकळी अंबड येथील गावातील नागरिकांमधून होत आहे. सदरील घटनेची माहिती गॅस एजन्सी धारकास दिली असता इन्शुरन्समार्फत नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. ही घटना लक्षात घेता जीवनावश्यक वस्तूंचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. तर या घटनेची नोंद होऊन भरपाई देण्यात यावी. या घटनेनं होतेच नव्हतं झालं आहे.